गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आढीव तालुका पंढरपूर येथे एक फेब्रुवारी ते पाच फेब्रुवारी अखेर पंचकल्याण प्रतिष्ठापनेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. पंचकल्याण प्रतिष्ठेसाठी जैन धर्मियांचे गुरु आचार्य शिरोमणी व अध्यात्मयोगी एकशे सात विशुद्ध सागर महाराज तीस साधूंसह मध्य प्रदेश येथून पायी यात्रा करीत पंढरपुरात दाखल झालेत. आढीव तालुका पंढरपूर येथे तपोवनात भगवान श्री एक हजार आठ मुनिसुव्रतनाथ तीर्थकारांची स्थापना मंदिरामध्ये करण्यात येते. सोमवारी या कार्यक्रमाच्या तिसऱ्या दिवशी आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, कल्याणराव काळे यांच्यासह जैन समाजातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर शीतल शहा यांना जैन समाजाचे सर्वोच्च साधक म्हणून पुरस्कार देत गौरवण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार आवताडे यांनी डॉक्टर शीतल शहा यांच्या कार्याची प्रशंसा करतानाच केंद्र सरकारकडून डॉक्टर शीतल शहा यांचा पद्मविभूषण पुरस्कार देऊन सन्मान केला जावा यासाठी आपण शासन दरबारी पाठपुरावा करणार असल्याचं सांगितलं. पाच फेब्रुवारी रोजी या पंचकल्याण प्रतिष्ठापन सोहळ्याची सांगता होणार आहे. या ठिकाणी हजारो जैन समाज बांधव धार्मिक सत्संग श्रवणाचा लाभ घेत आहे.
पंढरपुर सकल जैन समाज के यहाँ से मैं आपको सम्मान पत्र देने के लिए।